खुशखबर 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 बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी खुशखबर झाली ना भाऊ म्हैसूर वासरांची गाडीला सुरुवात. भरपूर दिवसापासून तुमचे फोन, कमेंट, बबलू बोला फोन सगळंच काही चालू होतं की कधी येणार आहे वासरं, कधी येणार आहे वासरं. तर मित्रांनो, सगळ्यांसाठी खुशखबर अशी आहे की चाळीसगावमध्ये बबलू भाऊ सोनवणे यांची नवीन म्हैसूर वासरांची गाडीला सुरुवात झालेली आहे. तर नमस्कार, मी आहे आकाश आणि तुम्ही पाहताय यूट्यूब Khandeshi Farmer आपला यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, म्हैसूर वासरांची सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात पण अशी तशी नाही झाली, डायरेक्ट एक करता दोन गाडींची सुरुवात झालेली आहे. एकासोबत एक अशा दोन गाड्या बबलू सोनवणे यांच्या म्हैसूर वासरांच्या चाळीसगावमध्ये येणार आहेत. कधी तर 8 जुलै 2025 रोजी येत्या मंगळवारी चाळीसगावमध्ये बबलू सोनवणे यांची कर्नाटकची म्हैसूर वासरांची गाडी चाळीसगावमध्ये येणार आहे. कर्नाटक आणि तमिळनाडू दोन राज्यातील म्हैसूर वासरांची खरेदी बबलू सोनवणे यांची चाळीसगावमध्ये येणार आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून जे तुम्ही वासरं पाहता आहेत हेच वासरं चाळीसगावमध्ये येणार आहेत. जर कोणालाही असे वासरं घ्यायचे असतील तर लगेच खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा, चाळीसगावमध्ये खरेदीला या. टोटल वासरं किती? दोन गाडीमध्ये 45 वासरं येणार आहेत. किती? 45 वासरं दोन गाडीमध्ये येणार आहेत. तर लवकरात लवकर खरेदी करण्यासाठी या. जवळपास 2.5 ते 3 महिने झाले होते म्हैसूर वासरांची गाडी ही बंद होती, कारण की पेरणीचे कामं चालू असल्या कारणाने वासरं बंद केलेले होते. बबलू सोनवणे यांनी बैलांमध्ये काम करत होते. आता पुन्हा एकदा वासरांमध्ये मैदानामध्ये उतरलेले आहेत. तर लवकरात लवकर खरेदीसाठी चाळीसगावमध्ये या. मोबाईल नंबर दिलेला आहे बबलू भाऊ, त्याचबरोबर माऊली शेठ यांचावाला. काय कोणत्या वासराचा काय दाम आहे त्यांना स्क्रीनशॉट मारून पाठवा, त्या वासराचा दाम तुम्हाला सांगितला जाईल. आणि शक्यतोवर तुम्हाला चाळीसगावला येऊनच खरेदी करावे लागेल. ऑनलाईनचं कसे कन्सेप्ट असणार आहे तुम्ही हे बबलू सोनवणे यांच्याशी बोलू शकतात. ऑनलाईन वस्त्र भेटेल की नाही भेटेल त्यासाठी मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. त्या अगोदर जो वासराचा गरमपणा आहे, जो करंट आहे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे की वासर किती करंट आहे. वासराचा पड, वासराचा शेपीचा गोंडा तुम्ही सगळे बघू शकतात मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ संपूर्ण बघा. टोटल 16-16.5 मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. सगळे वासरं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचबरोबर पुढे तुम्हाला फोटोच्या माध्यमातून देखील तुम्हाला पुढे वासरं बघायला भेटणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला वासराची जी ऐट असणार आहे, जी का उभं राहण्याची पोझिशन असणार आहे, तुम्हाला संपूर्ण बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. टोटल 45 वासरं आहेत. 45 वासरंमध्ये तुम्हाला 8 महिन्यापासून तर पुढे तुम्ही गडा घालशाल असे वासरं देखील तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. गडा म्हणजे मोठे वासरं तुम्ही चालू झोपणार असे देखील वासरं तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. बऱ्याच लोकांना भाषामध्ये फरक पडतो म्हणून तुम्हाला समजावून ते सांगितलं गडा घालणं म्हणजे काय. 8 महिन्यापासूनचे पुढचे वासरं तुम्हाला बघायला भेटतील, असे बारीकपासून तर मोठे वासरं संपूर्ण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर सगळे घ्यायला पण भेटणार आहेत. तर लवकरात लवकर खरेदीसाठी चाळीसगावला या. बबलू सोनवणे यांची नवीन म्हैसूर वासरांची गाडी ही येत आहे. मित्रांनो, कुठलाही बाजाराचा माल नाही आहे, डायरेक्ट शेतकऱ्याकडून जाऊन उचललेला माल आहे. शेतकऱ्याच्या घरी, शेतकऱ्याच्या दावणीला जाऊन उचलून हा माल आणलेला आहे वासरांचा. म्हणून हा काही रिटायर माल नाही कुठला बाजाराचा की वापरून लगेच बाजारात आला मग देण्यासाठी. हा टोटल फ्रेश माल तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. फुल करंट दावणीवरचं वासरू तुमच्या दावणीला येणार आहे. मध्ये कुठलाही प्रकारे त्याचं घसारा न झालेला वासरू तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. टोटली फ्रेश वासरू तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. आणि बबलू सोनवणे यांच्याकडची वस्तू म्हटल्यास रिझल्ट 100% आहे. तुम्ही आपल्या प्रत्येक मैदानामध्ये बबलू सोनवणे यांच्याकडचं वासरं चाळीसगावमध्येच नव्हे तर चाळीसगावमध्ये ट्रेन होऊन पुणे, मुंबई, सातारासारख्या भागामध्ये नाव करत आहे. आपल्या अनेक व्हिडिओ त्यांचे आपल्या चॅनलवरती आहेत, त्याच्यामध्ये आपण त्या वासरांचा उल्लेख देखील केलेला आहे. तर म्हणून क्वालिटीसाठी तर तुम्हाला चाळीसगावला यावंच लागेल, 100% यावं लागतं क्वालिटी घेण्यासाठी. क्वालिटी तर क्वालिटी सोबत क्वांटिटी पण आहे भरपूर, म्हणजे 45 नग खूप डबल गाडीचा लोड चाळीसगावमध्ये येतो आहे. सुरुवात आहे, आता हे नवीन वर्ष पकडलं जाईल, कारण की मध्ये सीझन बंद होतं. आता इथून पुढे कंटिन्यू तुम्हाला वासरं घ्यायला भेटतील. तर ही पहिली फार्मची गाडी असणार आहे. फार्मच्या गाडीमध्ये तुम्ही पण फार्म करून जा, चांगलं चांगलं वासरं घेऊन जा, तुम्हाला घ्यायला भेटेल. आता काही व्हिडिओ छोटे उभे आडे असे तुम्हाला बघायला भेटतील. तर व्हिडिओ शूट करतानाचे ते तिकडचे व्हिडिओ शूट केलेले आहेत. आता हे जे व्हिडिओ तुम्ही पाहताय हे ज्या ठिकाणी वासरं घेतलेले आहेत त्या ठिकाणाचे वासरं आहेत. गाडी ही मंगळवारी सकाळी 10 वाजता चाळीसगावमध्ये येणार आहे. पत्ता तुम्हाला संपूर्ण सांगून देतो. कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव, तिथून 80 फुटी रोड आहे. 80 फुटी रोडला म्हसोबा मंदिरच्या समोर बबलू सोनवणे यांचं शेड आहे. तरीही लक्षात नाही आलं, मार्केटजवळ या. मार्केटजवळ आल्यानंतर कोणालाही विचारा बबलू सोनवणे यांचं शेड कुठे आहे, तुम्हाला सांगितलं जाईल. तिथून कॉल करा बबलू सोनवणे यांना, तुम्हाला तिथून देखील लोकेशन वगैरे पाठवलं जाईल. तरीही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव, ते कुठे आहे? घाट रोडला आहे, बरोबर. तिथं आल्यावरती तुम्ही 80 फुटी रोडला या, जवळच 80 फुटी रोड आहे मार्केटच्या समोर. तिथून तुम्हाला रोडावरच बबलू सोनवणे यांचं शेड, त्याचबरोबर तुम्हाला गर्दी बघायला भेटून जाईल. तर लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करावा. 10 वाजेपर्यंत चाळीसगावमध्ये टच राहा. 2 गाड्या आहेत, टॉपचा माल घेण्यासाठी भेटणार आहेत तुम्हाला. वरचा क्वालिटीचा माल, टॉप म्हटल्यावर टॉपच राहील मित्रांनो. क्वालिटी क्वांटिटी दोघी तुम्हाला घ्यायला भेटतील, बघायला भेटतील. तर लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. मंगळवारी 8 जुलै 2025 रोजीची गाडी आहे. एक करता 2 गाड्या, टोटल 45 वासरांचं लोड गाडीमध्ये येत आहे. 2 गाडींमध्ये 2 आयसर भरून येतील. कर्नाटक व तामिळनाडू 2 राज्यातील खरेदी तुम्हाला ही घ्यायला भेटणार आहे. कुठलाही बाजाराचा माल नाही आहे. माल टोटली हा शेतकऱ्यापासून उचललेला फ्रेश माल असणार आहे. 100% फ्रेश माल, शुद्ध माल तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. बघा आता तुम्हाला व्हिडिओ संपले, आता फोटोच्या माध्यमातून तुम्हाला टोटल वासराचा बघायला भेटणार आहे. कसं उभा राहतो वासरू, हातापायात कसं आहे, शिंगडी कशी आहे, कानं कसं आहे, पोझिशन काय देतो, सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या आता फोटोच्या माध्यमातून स्लाईड शो चालू आहे, स्लाईड शोने तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला सांगतो शेवटपर्यंत बघा. तुमचे कोणी मित्र असतील, तुमचे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील, त्यांना सगळ्यांना हा व्हिडिओ पुढे पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुम्हाला बैलगाडा क्षेत्रामध्ये चांगली वस्तू घ्यायला भेटेल आणि चांगलं नाव तुमचं बैलगाडा क्षेत्रामध्ये होईल. यासाठी तुमचे मित्र असतील किंवा अजून कोणी जवळचे नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि टॉपची खरेदीसाठी चाळीसगावला एकदा नक्की या. एकदा व्हिजिट तर झालीच पाहिजे. जो कोणी नवीन असेल त्यांनी एकदा चाळीसगावला नक्की या. आणि जर कोणाला अजून नवीन असतील, ज्यांनी अजून आपला व्हिडिओ पाहिले नसतील, तर आपल्या चॅनलवरती तुम्ही सर्च करा बबलू भाऊ सोनवणे यांची म्हैसूर वासरं, तुम्हाला भरपूर व्हिडिओ बघायला भेटतील. मागील 2 वर्षापासून आपण बबलू भाऊ सोनवणे यांच्या म्हैसूर वासरांच्या गाड्या शूट करतोय. टोटल लाईव्ह सौदे असतील किंवा काही असेल हे तुम्हाला बघायला भेटेल. जो कोणी नवीन असतो, ज्याला म्हैसूर वासराची किंमत माहीत असतो, असे लोक कमेंट करत असतात. पण टोटल 1100 ते 1200 किलोमीटरवरनं हे वासरं चाळीसगावमध्ये येत असतात. येण्या जाण्याचा लोड सगळ्या गोष्टी एका गाडीमध्ये जवळपास 22-23 वासरं असतात किंवा 24 वासरं जेवढे बसते तेवढे वासरं असतात. टोटल आता बघा 2 आहे सर, 2 आहे सरमध्ये 45 वासरांचा लोड, त्याच्यावरती टोटल खर्च सगळ्या गोष्टी असतात. 8 दिवस खरेदी लागत असतात, म्हणून कुठेतरी वासरांची किंमत वाढत असते. पण मला एवढं माहिती, जे लोक खरेदीसाठी येत असतात बैलगाडा शौकीन, ते त्यांना जर वस्तू आवडली तर काहीही किंमत देत असतात. मी स्वतः पाहिलेलं आहे. फक्त जे बाकी कोणी लोक नवीन पाहत असतात, ज्यांना माहीत नाही, तर ते काहीही कमेंट वगैरे करत असतात. तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा वासरं क्वालिटीचे आहेत सगळे वासरं तुम्ही बघू शकता. हे बघा टोटल 45 वासरं मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. कुठं यायचं आहे? चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव घाट रोडला, तिथं 80 फुटी रोड आहे. 80 फुटी रोडला बबलू सोनवणे यांचं शेड आहे. शेडवरती गाडी उतरणार आहे. कुठल्याही पद्धतीत डायरेक्ट बाजारात जायचं काम नाही, डायरेक्ट शेडवरती यायचं काम आहे. आणि फुल बाजारापेक्षा जबरदस्त माहोल चाळीसगावमध्ये असणार आहे बबलू सोनवणे यांच्या शेडवरती. तुम्ही सगळे वासर बघू शकता. जे कुठलं वासर तुम्हाला आवडतं आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, बबलू सोनवणे यांना पाठवा. वरचावर काय सौदा आहे तुम्ही एक अंदाजे ऐकून घ्या, मग इथं आल्यावरती तुम्ही तो सौदा करू शकता किंवा त्यांना विचारा की ते ऑनलाईन देतील का. तसं जरी देत असतील तर तुम्ही तसं देखील सौदा वगैरे करू शकतात. पण मागे त्यांनी ऑनलाईन हा कन्सेप्ट बंद केला होता, कारण की ज्याच्याकडे पैसा आहे तो पैशाचा जोरवरती ऑनलाईन घेत होता. पण त्याच वासरासाठी जर कोणी शेडवरती येत होते तर त्यांना ते वासरं भेटत नसल्या कारणाने ते लोक नाराज होत होते. तसं तुम्ही परत बबलू सोनवणे यांना विचारून घ्या कशी कन्सेप्ट असणार आहे, ऑनलाईन देता की तिथं यावं लागेल असं. आणि तर तिथं जर यावं लागत असेल तर वरचावर एक सौदा थोडा करून घ्या, म्हणजे तुम्हाला एक अंदाजा लागून जाईल.
हे बघा, आणि मी पाहिलेला अनुभव आहे, जर कोणालाही वाटत असेल की 20,000पर्यंत वासरं भेटेल तर <laughs> त्याने कृपया येऊ नये. 20 किंवा 25च्या आसवर कोण येत असेल तर, खास करून 20वाले जे बारीक वासरं असतील, एखादी जास्त बारीक तर 25-26 असं भेटू शकतं. पण सगळ्यांनी जास्त करून 30च्या पुढेच किंमत ठेवून यायचं आहे टॉपच्या वासरांसाठी. हा माझा तुम्हाला एक अंदाजा सांगितला आहे, नाही तर तुम्ही बस बबलू सोनवणे सांगतात की व्हिडिओमध्ये किमती बोलले आहेत, एक तुम्हाला अंदाजा सांगितला. इथं आल्यानंतर परत तुमची पंचायत नको हो एवढं लांबून आल्यावर, म्हणून तुम्ही अगोदर बबलू सोनवणे यांच्याशी बोला. टॉपचे वासरं मित्रांनो 45, 50, 55, 60 असे विकले जातात. जशी क्वालिटी राहील तसं वासरं विकलं जातं, तसं जसं लोकांना आवडतं तसं लोकं दाम वगैरे लावत असतात. आपण पाहिलेले बबलू सोनवणेचे अक्षरशः एका एका दिवसामध्ये एक एक गाडी देखील सेल झालेली आहे, किंवा एका दिवसामध्ये 22 ते 24 वासरं असतात एका गाडीमध्ये, तर 18-20 वासरं देखील आपण विकलेले पाहिलेले आहेत. टोटल सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्यांच्या वासरांनी कुठं कुठं नाव केलेलं आहे हे टोटल त्यांच्यापाशी आहे. सगळं तुम्हाला आपल्या याच्यावरती बघायला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती. आणि जर तुम्हाला अजून पुढे जास्तीत जास्त बघायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. वासरांच्या बाबतीत किंवा मग बाजाराच्या बाबतीत सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, तुमच्या मित्रांना पाठवा व्हिडिओ, नातेवाईक असतील ज्याला कोणाला बैलगाडा शर्यतीमध्ये काम करायचं आहे त्यांना विचारा. जर तुम्ही पुणे वगैरे राहताय, कुठं मुंबई, पुणे किंवा सातारा भागात चाळीसगाववरनं गाड्या जात असतात, त्यांना विचारा. जर आपल्या भागात गाडी येत असेल तर बिनधास्त तुम्ही विश्वासाने पेमेंट करू शकतात, त्याची गॅरंटी आपण घेतो. बबलू भाऊ सोनवणे यांचा व्यवहार एकदम पाणीसारखा पाक आहे, कुठल्याही प्रकारे काही टेन्शन घ्यायचं काम नाही. जर तुम्ही लांबून येत आहे, तुम्हाला यायचं जमत नसेल तर आपल्या भागातील गाड्या देखील मुंबई पुणे साईडला, खास करून पुणे साईडला भरपूर गाड्या चालतात, चाळीसगाव तर पुणे पिकअप वगैरे, तर ती सुविधा देखील तुम्हाला 100% भेटेल. एकदा फक्त तुम्हाला बबलू भाऊ सोनवणे यांच्याशी फोनवर बोलायचं काम आहे. फक्त तुमचं कन्फर्म घ्यायचं असेल ह्या गाडीला तरच तुम्ही कॉल करा. तुम्हाला जर महिन्यानंतर घ्यायचं आहे, 2 महिन्यानंतर घ्यायचं आहे तर तुम्ही त्यावेळेस कॉल करा, कारण की बबलू सोनवणे यांना एवढं लांबचं देखील आठवण राहणार नाही आणि तुमचा नंबर देखील <laughs> एवढा सेव्ह होणार नाही, म्हणून सांगतोय. तुम्हाला जर ह्या गाडीला घ्यायचं तर आत्ताच बघा, पुढच्या गाडीला तुम्ही त्यावेळेस कॉल तसं करू शकतात. तुमचं घ्यायचं 6 महिन्यावर असेल आणि तुम्ही आता कॉन्टॅक्ट करत असणार तर ते करू नका, कारण की फोन वगैरे भरपूर येतात. आता भरपूर दिवसानंतर परत आता जवळपास 2 ते 2.5-3 महिने झाले गाडी बंद होती, नव्याने सुरुवात झालेली आहे. आता नव्याने पूर्ण आता वर्षभर चालणार आहे वासरांचा हा व्यवसाय, तुमच्यापर्यंत वासरं पोहोचवणे.
हे बघा. तर मित्रांनो, खुशखबर तर आहेच खरंच, कारण की डबल गाडी येते, दोन गाड्या येत आहेत. पहिले एक गाडी राहायची, बरेच जण म्हणायचे हे वासरं याने धरलं, ते वासरं त्याने धरलं. आता दोन गाड्या आहेत, धरा तुम्हाला किती वासरं धरायचे, कशी क्वालिटीची वासरं धरायचे आहेत, अजून समोर तर बघायला भेटणारच आहे. तर जास्तीत जास्त प्रमाणात या, उपस्थित राहा, बघा, लागलं तर सुरुवातीला बघून जा, त्याच्यानंतर इथे येऊन सौदा करा नेक्स्ट टाईमला. बघू शकता तुम्ही वासरांची क्वालिटी वगैरे टोटल. हे बघा, सगळे फोटोज व्हिडिओज आपल्यापर्यंत आलेले आहेत. तरीही एक दोन वासरं जर सुटलं असेल किंवा फोटो आले नसतील तर तुम्ही समोर या, समोर आल्यावर सगळं बघायला भेटेल. यायचं कुठं आहे? चाळीसगाव, जिल्हा जळगाव, जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. संभाजीनगरपासून 90 किलोमीटर आहे. नाशिकपासून 150 किलोमीटर आहे. पुण्यापासून जवळपास 300-350 किलोमीटर राहील. तसं तुम्ही तुमच्या लोकेशनवरनं, ज्या लोकेशनवर तुम्ही पाहताय त्या लोकेशनवरनं गुगल मॅपला सर्च करा चाळीसगाव, तुम्हाला लगेच चाळीसगाव सापडेल कुठे आहे असं. अमरावती, अकोला इकडचे पण बरेच लोक येतात. अकोला जवळपास 250 किलोमीटर आहे, जळगाव 100 किलोमीटर आहे चाळीसगावपासून. नागपूरील बहुतेक 450-500 किलोमीटर. तसं तुम्हाला बोलतो तसं तुम्ही सर्च करा तुमच्या लोकेशनपासून किती आहे, कारण की मला आठवतं बुलढाणा, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वाशिम ह्या भागातील देखील भरपूर कस्टमर बबलू सोनवणे यांच्यापाशी आलेले आहे. इकडे पुण्या साईडचे तर नेहमी येत असतात. आणि चाळीसगाव भागातील तो विचारायचंच काम नाही, पूर्ण चाळीसगाव तालुका, भडगाव तालुका, पाचोरा तालुका, जामनेर असेल, वरती घाटावरती कन्नड असेल, सिल्लोड असेल, तर ह्या भरपूर भागातील कस्टमर. त्याच्यानंतर इकडे मनमाड, येवला ह्या भागातील देखील लोक नाशिक भागातील येत असतात. तुमच्या तुमच्या परीने तुम्ही जिथून व्हिडिओ पाहताय तिथून लोकेशन सर्च करा चाळीसगाव किती आहे. नाही तर किरकोळ गोष्टींसाठी बबलू सोनवणे यांना फोन करू नका की गाडी भाडं किती लागेल, तुमचं चाळीसगाव इथून किती आहे. आता तुम्ही ज्या लोकेशनवरती तुम्हाला तर चाळीसगाव माहिती आहे, पण ते लोकेशन बहुतेक आम्हाला माहीत नसेल. त्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या याच्यानं तिकडून सर्च करा किती चाळीसगाव, गुगल मॅपला सगळं माहिती भेटते. तुम्हाला नसेल जमत दुसरा कोणाला विचारा चाळीसगाव किती, गुगल मॅपला सर्च करा. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये गुगल मॅप असते, त्याच्यावरती सर्च करा. तर ह्या बारीक बारीक गोष्टी मित्रांनो बरेच जण असतात फोन करतात की किती भाडं घेईल गाडीवाला. <laughs> तर ह्या बाकी अंदाजा तुम्ही तुमच्या परीने तुमच्या प्रॉपर तिथल्या लोकल गाडीवाला विचारा, तो तुम्हाला सांगून देईल चाळीसगावचं काय भाडं आहे आणि ते किती किलोमीटर तो गाडीवाला देखील तुम्हाला सांगू शकतो. गाडीवाल्याला सगळा अंदाज असतो. सगळे वासरं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून दाखवण्यात आलेले आहेत.
गाडी पुन्हा सांगतोय, गाडी ही मंगळवारी 8 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता चाळीसगाव, जिल्हा जळगाव, चाळीसगाव इथे येणार आहे. चाळीसगाव इथे कुठे येईल? कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव इथे यायचं आहे घाट रोडला. तिथून तुम्हाला 80 फुटी रोड आहे, 80 फुटी रोडलाच म्हसोबा मंदिर, तिथं बबलू सोनवणे यांचं शेड आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही मार्केटजवळ या, तिथं 80 फुटी रोड आहे, तिथून सरळ या, तुम्ही डायरेक्ट शेडवरती येणार आहेत. सगळी गर्दी तुम्हाला बघायला भेटेल. तिथं कोणालाही विचारा बबलू सोनवणे यांचं घर कुठं आहे, तुम्हाला सांगण्यात येईल. टोटल 45 वासरं, डबल I sir येथे 2 I sir, 45 वासरांचा लोड आहे. गाडी तामिळनाडू, कर्नाटक 2 राज्यातील हा माल आहे. टोटल कुठलाही बाजाराचा माल नाही आहे. माल एकदम फ्रेश फुल शेतकऱ्याच्या दावणीचा असणार आहे, कुठलाही बाजाराचा माल नसणार आहे. तर घ्यायचा असेल तर नक्की संपर्क साधा. माऊली शेठ, बबलू शेठ दोघांचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. किंमत काही सांगितली तर समोर आल्यावर भरपूर लोक असतात जोडणारे, सौदा 100% जोडून जातो. तर चाळीसगावला या नक्की.